नमस्कार मित्रांनो, मी ओमकार निवडुंगे पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आम्ही आलो सुरुचीला आणि त्याचं कारण असं होतं की आज एक व्हिडिओ बनवायचा होता. ते म्हणजे हे बघा, आपल्यासोबत सायली मॅडम आहेत. तर आज त्यांचा व्हिडिओ बनवायचा आहे, तर त्यासाठी आलो आहे आपण सुरुचीला. आणि लोकेशन बघा इकडे मित्रांनो, काय खतरनाक वाटतंय. आणि ते झाड तिकडे असं आडवं पडलं आहे, हे मोठं झाड आहे. आणि पहिला शॉट तर आपल्याला इकडेच घ्यायचा आहे, सेकंड आपण पुढे जाणार आहे तिकडे, आणि थर्ड आपल्याला तिकडे बाहेर काढणार, म्हणजे बीचवर वगैरे आपण जाऊ, कारण की अजून सनसेट झाला नाही, ऊन आहे, त्याच्यामुळे आम्ही आतमध्येच व्हिडिओ काढतो आहे. तर बघूया आपण पहिला टेक कसा होतो ते.
खाऊ.
तर मित्रांनो, आपला हा झाडाचा इथला आहे ना एक शॉट झालेला आहे आपला, आता जस्ट बघितला मी, छान आला आहे. कारण की पाठून पण बघू शकता असं ऊन उन्हाचे किरणं वगैरे येतात तिकडून, आणि त्याच्यामुळे मस्त आला आहे. आता आपला हा नेक्स्ट शॉट की बॅक साईडून आपल्याला व्हिडिओ घ्यायचा आहे आणि पुढे जाऊन ते अशी थोडी मागे वळेल. तर बघूया आपण तो एक कसा येतो आहे. वन टू थ्री स्टार्ट, चल बस. ओके मित्रांनो, आपला सेटअप बघा, इथे मोबाईलने आपण शूट करतोय, ते मॉडेल उभे.
कुठे दाखव.
आणि आता आपल्याला ना ही पोझिशन घ्यायची आहे की या झाडाला टेकून असं इथे.
हे गोलू,
तर हे बघा,
गोलू
तर मोबाईलमध्ये शूट करायला लागते. आणि आता बघूया, दोन आपण टेक तर तिकडे घेतलेत, आता तिसरा टेक आपण इकडे घ्यायचा आहे.
पोहतो गाणं. पतंग आणते हा तुला उद्या, आणते हा. शाळेत जाशील उद्या?
सध्या फोन आला तर फोनवर बोलते. तर आता बघूया आपण, कारण की आपल्याला बाहेर जाऊन पण घ्यायचं आहे, पण आत्ताच नाही, सहा वाजेपर्यंत आपण घेऊ, कारण की ऊन आहे आता खूप.
शाळेत जाशील उद्या? हे बघ, हे बघ मी कुठे.
आणि आत्ता जर बाहेर गेलं ना तर पूर्ण किरणं येणार असे कॅमेऱ्यावरती आणि दिसणार नाही मोस्टली.
येते तू?
तर त्याच्यामुळे आता विचार करतो की थोडं आतमध्ये इथे सावलीमध्ये जेवढं आपण शूट घेऊ शकतो तेवढं करूया, आणि त्याच्यानंतर मग आपण बाहेर जाऊया तिकडे, कारण की एकदा बाहेर गेलो की परत आतमध्ये येणार नाही, कारण बाहेर आपल्याला मेन शॉट आपल्याला बाहेर घ्यायचे आहेत, कारण की जसं सनसेट होणार ना तसा व्हिडिओ खूप भारी येतो.
बाय. उद्या मी आणते पतंग हा तुला. पतंग आणते हा उद्या स्कूलला जा, उद्या स्कूलला पतंग आणते हा.
आणि मी एकदा दोनदा काढलेत, पण असं ब्लॉगिंगमध्ये मी दाखवलं नाही आहे कोणाला की व्हिडिओ काढताना.
बाय.
तर घेऊया आपण इथला एक टेक घेऊया आणि मग भेटतो तुमच्यासोबत. मित्रांनो, हा प्लेस बघा काय खतरनाक वाटतो. वरती बघा झाडं कसली दिसतात, आणि आता सूर्य पण खालती चाललाय थोडा. आता इथे एक शूट करायचं आणि पुढे बघा तिकडे काही नजारा आहे, तर इथे आपण एक शूट करूया. जा जा जा, तुझी बारी आहे. <laughs> तर हिला आता इथे मध्ये घालूया आणि एक बेस्ट मस्त इथे आता शूट होणार आहे.
बस ना, घे तिकडे फिरव. जातात ना मध्ये.
हा बघा मित्रांनो, हा एक टेक घेतला आहे आपण इकडे, आणि आता आपण जाऊया तिकडे बीचवर. म्हणजे इथे कट्टा आहे पुढे, त्या कट्ट्यावर जायचं आहे. आणि पहिली आता इथून गाडीला मी चावी तशीच ठेवली, गाडीची चावी काढून घेऊया पहिली. बघा तर मित्रांनो बाहेर आलो आहे आणि तो कट्टा बोलत होतो तो मी, हा बघा पूर्ण असा लॉंग आहे, इकडे संपलेला आहे तो. ते पुढे गेलं की नायगाव लागतं ते पूर्ण, ती भाईंदरची खाडी. आणि तिकडे बघा ते गाव आहे कोणतं तरी, माहिती नाही नाव वगैरे पण. आणि ही सुरुचीची झाडं बघा काय खतरनाक वाटतात. इथे आतमध्ये आपण मगाशी शूट करत होतो आणि ही बाहेरून अशी दिसतात. आणि या साईडला बघा सूर्य आणि समुद्र, काय खतरनाक वाटतं. <laughs> आणि ही बघा, ही एवढी कॅमेरासमोर लाजते ना, म्हणजे तिला जरी सांगितलं ना असं इकडे बघ तरी ती हसत असते कायम. का माहिती काय प्रॉब्लेम आहे तिचा, पण ठीक आहे, चांगलं आहे. आपण बघूया आता इकडे एक शूट घेऊया कसा येतो ते. पहिले आता मॅडमचे फोटो काढायचे आहेत, तिला फोटो पण पाहिजे तिकडचे, फोटो काढून घेऊया. तोपर्यंत सूर्य खालती जाईल थोडा आणि मग आपण व्हिडिओ काढायला सुरुवात करू, मग बेस्ट व्हिडिओ येतील. मित्रांनो हा व्ह्यू बघा काय खतरनाक वाटतो, पूर्ण असा बीच, ही मागे सुरुचीची झाडं इकडे. आणि हा बघा एकदम सूर्यदादा आपला कसा एकदम खालती चाललाय, आपापल्या घरी निघालाय. आणि आम्ही आता इथे ह्या जागेवरती शूट करतोय, कारण की आता इकडे बघू शकतो हे खतरनाक वाटतंय. आणि <laughs> या मॅडम बघा इथून मागे <laughs> इथून आलो आम्ही आता खालतून, तर इकडे थोडे ना अशी दलदल होती, तर तिकडे बरोबर आहे ना घसरत होता. आणि आधीच मॅडमची चप्पल एकदम बारीक घसरली नशी, पडली नाही. <laughs> पडली असती राव तर काय केलं असतं
तिथेच बसले.
तिकडे, राहू दे, आपण काहीतरी केलं असतं जुगाड माहिती का. पण बघूया आता बीचवरती जाऊया, कारण की जसं आपल्याला व्ह्यू पाहिजे तसं आपल्याला बीचवरती भेटेल. कारण बाकीचे जेवढे शॉट घ्यायचे होते ना आपण ह्या कट्ट्यावरती आणि त्या झाडांच्या आतमध्ये तिकडे घेतलेले आहेत. आता लास्टचा टेक बाकी आहे फक्त, एकदा लास्टचा व्हिडिओ घेतला की आपला फायनली व्हिडिओ कंप्लीट झाला. तर जाऊया इथे पुढे आणि बघूया कसे येतात व्हिडिओ. थ्री स्टार्ट, ये जा सरळ जा, सरळ पुढे पुढे चालत जा. ओकचाचा सेम का, वन टू थ्री स्टार्ट. थांबा, फिर, नाईस. तर फायनली मित्रांनो आपलं शूट झालेलं आहे आणि जसं पाहिजे होतं तसं व्हिडिओ भेटलेत. आता आपण एडिट वगैरे करून बघूया की कसे आलेत सगळे. आणि हे बघा मागे पण आता सूर्य गेला आपला. आता परत आपण जाऊया, कारण की गाडी आपण ना तिकडे पुढे लावले आणि आता अंधार पडत आला आहे. तर अंधार पडायच्या आधी आहे ना आपल्याला इथून निघायचं आहे, कारण की हिला पण लवकर घरी जायचं आहे आणि मला पण थोडं काम आहे. तर आता निघतोय आम्ही इथून. पण पॅकिंग वगैरे आमची झाले, फक्त आता हे जाऊन गाडीत ठेवायचं आहे आणि कॅमेऱ्याला बांधून ठेवतो.
कारण की इथून आम्हाला ना परत एवढा मोठा असं जंगल क्रॉस करून ना ते बघा तिकडे ती माणसं दिसतात, भरपूर लांब आता तिकडे जायचं आम्हाला. आणि वाट पण आतमध्ये आहे ना, अशी रेती वगैरे, गाडी वगैरे फसली ना तर रात्री आम्ही दोघेच कुठे काढत बसू. आधीच आमच्या आम्हाला हेल्प करायला कोण येत नाही. ए इकडून चल ना, जाऊ इथून जाऊ, ते बारकं गेलेलं ना तिथून जाऊ. तर कोण येणार नाही आतमध्ये जंगलामध्ये गाडी काढण्यासाठी. तर जाऊया आणि या व्हिडिओला मी इकडे एंड करतोय. व्हिडिओ आवडलाच तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये.